तर आता जी नेपाळमध्ये क्रांती झाली, क्रांती म्हणण्यापेक्षा जो आक्रोश झाला की असं भारतामध्ये होऊ शकतं का, तर असा सर्वात मोठा प्रश्न आपल्या सर्व जनसामान्यांना पडलेला आहे. मी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी एक याबद्दल एक व्हिडिओ बनवला होता, तर बऱ्याच लोकांच्या त्यामध्ये कमेंट आल्या की असं भारतातही व्हायला हवं. तर असं भारतात होऊ शकतं का? तर अजिबात नाही. तर याची तीन कारणं आहेत मुख्यत्वे. पहिलं कारण म्हणजे जे भारताचं सैन्य आहे, ते भारताचं सैन्य आहे तर ते भारताच्या खुर्चीशी लॉयल आहे. पण खुर्चीवर कोणीही बसलेला असो, आज भाजपचा माणूस असो किंवा काँग्रेसचा असो, भारतीय सैन्य कधी बगावत करत नाही, हा आत्तापर्यंत तरी इतिहास आहे. आणि त्याचप्रमाणे आज आपण बघू शकतो की आज दिल्ली पोलीस जे आहे तेही डायरेक्ट होम मिनिस्ट्रीच्या अंडर येते, त्यामुळे होम मिनिस्ट्रीचा कंट्रोल राहतो दिल्लीवर की बाबा इथे कितपत कोणाला प्रोटेस्ट अलाउड करायचे किंवा नाही करायचे. आपण बघू शकतो की गेल्या काही वर्षांमध्ये तसे प्रयत्नही झाले. आज शाहीनबाग म्हणा किंवा फार्मर्स प्रोटेस्ट म्हणा, मात्र दिल्ली पोलिसने त्यांना एका भागापुरतं मर्यादित ठेवलं, पूर्ण दिल्लीभर त्याची आग पेटू दिली नाही, देश तर लांबच राहिला. दुसरं सर्वात मोठं कारण म्हणजे की आपल्या देशातल्या नागरिकांना सिस्टीमवर असलेला विश्वास. कारण की आज आपण बघू शकतो की आज नेपाळमध्ये लोकांनी त्यांचं हिल्टन हॉटेल पेटून दिलं, बँका पेटून दिल्या, आज त्यांनी त्यांचे तिथले शोरूम्स पेटून दिले. अरे म्हणजे नेमकं तुम्हाला साधायचं काय? तुम एकदा सरकार जे पलटलंय तिथेही न थांबता तुम्ही तुमच्या इकॉनॉमी सगळे वाट लावायला लागले. आज जर तिथलेच पन्नास ते साठ टक्के नेपाळी आपल्या भारतामध्ये रोजगाराच्या शोधात आले तर आश्चर्य वाटायला नको. आज भारतामध्ये पहा की आज जवळपास सर्व लोकांना रोजगार आहे, फक्त बेरोजगार फक्त दोनच लोक आहेत, एक म्हणजे एम पी एस सी करणारे, दुसरे म्हणजे यू पी एस सी करणारे. हे दोन लोक सोडून तुम्ही बघू शकता की आज भारतात प्रत्येकाला काही ना काहीतरी रोजगार आहे. तिसरं कारण म्हणजे आपल्या भारताचं मजबूत संविधान. संविधानकर्त्यांनी हे मिलिटरी कू म्हणा किंवा असे बंड म्हणा, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन सेंट्रलला एवढं पॉवरफुल बनवलं. त्याचप्रमाणे सेंट्रल स्टेट रिलेशन्स म्हणा, या सगळ्या गोष्टी संविधानामध्ये इतक्या ब्रीफली दिलेल्या आहेत. आणि याच संविधानामुळे आपल्याला माहिती आहे की आपण दर पाच वर्षांनी आपण सरकार बदली करू शकतो. या जनसामान्यांच्या कॉन्स्टिट्यूशनवर असलेल्या विश्वासामुळे अशी विचित्र क्रांती आपल्या देशात कधीही होणार नाही असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.